प्रलंबासूर यांचा दोघांचा वध कार्तिक स्वामींनी केला. काही शरण आले, काहींनी अपधक्यात जीव सोडून दिला. असुर शक्ती खिळखिळी झाली, नष्ट झाली. देवादिकांनी स्तुती केली कार्तिक स्वामींची, पुष्पवृष्टी कार्तिक स्वामीवरती सर्वांनी केली. अगदी या पृथ्वीवरती आनंद नांदू लागला. आकाशातून गंधर्व गाणं गाऊ लागले, अप्सरा नाचू लागल्या. देवादिक आनंदाने पुष्पवृष्टी करून जय जयकार करू लागले. कार्तिक स्वामींचे आभार सर्वांनी मानले, विजय उत्सव साजरा केला. प्रत्यक्ष हे पाहण्याकरता पार्वती माताने भगवान शिवशंकर आले. पार्वतीला स्वाभिमान वाटला आपल्या मुलाचा पराक्रम पाहून, आणि हा पराक्रम पाहिला, डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले. मांडीवरती कार्तिक स्वामीला घेतलं, अवगाहन केलं, तोंडावर मायेचा हात. कैलासामध्ये सर्वजण गेले. कार्तिक स्वामी पार्वती माताने शिवशंकराबरोबर नेला. आनंदाचं मध्ये तेज सोडलं, पुत्र निर्माण केला. तो आज्ञा मागू लागला, कशा करता मला निर्माण केलं? काही नाही बाळा, तू माझा पुत्र आहेस, तू फक्त दारामध्ये राहून माझ्या मी स्नान करण्याकरता बसणार आहे, तू दारात कोणालाही येऊ द्यायचं नाही. वाटेल ते झालं तर चालेल, पण मात्र आज्ञा पालन करण्याकरता मागं सरायचं नाही. राहिला उभा. शिव भगवान आले, त्यांनी हातात पार्वती मातेने एक दंड दिला होता, तो दंड आडवा लावला. आपल्या स्वतःच्या घरात त्याला अडवतो मध्ये एक आश्चर्यच ना. मला अडवायची आजपर्यंत कोणाची हिंमत नाही. हे पोरग बरं कुठलं आहे कोणाचं हे बी माहित नाही, पोराने अडवलं. का रे बाबा का अडवतोस? मला तशी आज्ञा आहे. तुला माहिती का मी कोण आहे? तू कोणी असशील मला माहित नाही, पण मला आज्ञा आहे, यामध्ये कोणाला येऊ द्यायचं नाही. अरे माझं घर आहे असल, मला आज्ञा आहे जाऊ मध्ये येऊ द्यायचं नाही. कोणी सांगितलं? पार्वती आई साहेबांना सांगितलं. अरे माझी बायको आहे ती असल, पण मला आज्ञा मध्ये येऊ द्यायचं नाही. अरे माझी पत्नी आहे, मला मध्ये जाण्याची परवानगी आहे, मला कसं अडवतोस? चालणार नाही, माघारी व्हा. हातात दांडकाच उगिरला वा. तेव्हापासून पोरं दांडके उघडीत येत. आताच नवल वाटतंय पोरा पोराच्या बापाला.
पण ती अज्ञानात उगरलंय, त्याला माहित नाही बाप आहे आपला म्हणून. दांडकं उगरल्यानंतर शिव भगवान परमात्मा बोलले, अरे आघावच पोरग दिसतंय, कुठलं हे, कोणाचं हे, कुठून आलंय, काय काहीच पता नाही बा. शिवगणाला बोलवलं, सांगितलं, त्याच्या संग बाचाबाची केली. ते म्हणलं आपल्याला काही शिकवायचं नाही, आई साहेबांची आज्ञा आहे. भगवान शंकराकडे गण गेले, त्यांनी सांगितलं तो ऐकत नाही आमचा. म्हणले नाही ऐकत तर हाना म्हणले त्याला. गेले पुन्हा दहा पाच जण धावून धावून गेल्यानंतर परत बाचाबाची झाली. पार्वती मातेच्या कानावर गलबला आला, सखीला पाठवलं, पाहिलं, पार्वती मातेला निरोप पोहोचला. पार्वती मातेनं सांगितलं त्याला म्हणावं प्राण गेला तरी चालेल पण मात्र आज्ञा मोडायची नाही. पुन्हा शिवगण आले, शिवगणांनी सांगितलं आम्ही शिवगण आहे. ते म्हणला मी मातृ मातृसेवक आहे, तुम्ही पितृसेवक आहात. या एक पाच मिनिटं बस या बाबाजी. इंद्रादी देव आले, भगवान विष्णू आले, यांच्याबरोबर त्यांनी लढाई केली. भगवान शंकर विष्णू भगवान परमात्मालाही मारपीट करताना पाहिल्यानंतर भगवान शिवशंकराचा ताबा सुटला, हातात त्रिशूळ घेतला आणि त्या बालकाचं मुंडकं उडवलं. ही वार्ता पार्वती मातेला कळाली. पार्वती मातेनं अखंड तांडव मांडलं, आपली सगळी शक्ती एकवटली आणि या सगळ्यावरती सोडली, सगळ्यांना खाऊ लागली ती शक्ती. पार्वती मातेला सर्व देवता शरण गेल्या, तुझा पुत्र पुन्हा जिवंत करू हे वरदान दिलं. पार्वती मातेनं सांगितलं नुसतं वरदान नको, मुलगा जीवदान नको, मुलाला अग्रपूजेचा मान द्यावा लागेल आणि माझ्या मुलाची पूजा झाल्याशिवाय तुमच्या कोण्याच देवाची पूजा होणार नाही. जर अशी कोणी पूजा केली तर ती पूजा तुम्हाला पावन होणार नाही. करणाराला मान्य केलं. उत्तर दिशेला विष्णू भगवंता विष्णू भगवान देवाला पाठवलं. पहिला प्राणी दिसेल त्याचं मुंडकं घेऊन या म्हणून सांगितलं. पहिला प्राणी दिसला तो हत्ती. त्या हत्तीचं मुंडकं आणलं, भगवान शिवशंकराच्या स्वाधीन केलं. पुढचं कार्य भगवान शिवशंकरांनी केलं, मुंडकं जोडलं, चैतन्य सोडलं आणि बालक जिवंत झाला. श्री गणेश भगवान की जय, भगवान की जय. सर्व देवतांनी त्या गणेश भगवंताला वरदान दिली. भाद्रपद वद्य चतुर्दशी चतुर्थीला त्याचा जन्म झाला, म्हणून त्या चतुर्थीला भगवान शिवशंकरांनी वरदान दिलं. गणेशा, वद्य चतुर्थीचा जो कोणी व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
आणि तू आजपासून माझे सर्व शिवगण तुझ्या ताब्यात राहतील. तो शिवगणांचा अध्यक्ष म्हणून गणाध्यक्ष. सर्व देवतांनी जी वरदान दिली, अग्रपूजेचा मान दिला आणि आपापल्या स्वस्थानाला सर्वजण गेली. गणेश भगवान परमात्मा ही विघ्नहर्ती देवता, सुख करती देवता, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, असं आनंदमय वातावरण झालं. गणेश भगवान आणि कार्तिक स्वामी एकत्र खेळू लागले. एक दिवस पती पत्नीचा विचार चालू झाला की पोरं आता मोठी झाली, लग्नाचा विषय विचार मांडला. दोन्ही पोरं म्हणू लागले माझं लग्न अगोदर करायचं. आताची पोरं मनाने पण करतात, आईबापालाही सांगत नाहीत. हे दोघं म्हटले, आईबापांनी लग्न नाव काढलं की दोघं मला करायचं, मला मला अगोदर करायचं. दोघांची भांडणं लागली. मग भगवान शिवशंकरानं सांगितलं, जो पृथ्वीची प्रदक्षिणा करून अगोदर येईल त्याचं लग्न पहिलं होईल. कार्तिक स्वामी गेले. श्री गणेश भगवान परमात्म्याने आई वडिलांना आसनावर बसवलं, स्नान स्वतः केलं, पाद्यपूजा आई वडिलांची केली, हार वगैरे घातले, दर्शन केलं, साष्टांग दंडवत घातला आणि सात प्रदक्षिणा आई वडिलांना केल्या. आणि समोर येऊन उभा राहिले आणि सांगितलं, आई वडिलांना माझं लग्न करा. अरे बाबा, तू प्रदक्षिणेला जा ना, ही तयारी कशा करता? गेला ना तुझा बंधू, लांब गेला, दूर गेला, तो अगोदर येईल, जा की तू. नाही जाऊ शकत. माझी झाली परिक्रमा, परिक्रमा झाली. एक नाही सात केल्या. कशाच्या केल्या सात? वेद सांगतो, शास्त्र सांगतात, पुराण सांगतात, ऋषीमुनी सांगतात, सिद्ध महात्मे सांगतात, आई वडील हे पृथ्वीच्या तुलनेचे आहेत. आई वडील हे सर्व तीर्थातले तीर्थ आहेत. म्हणून करताना मी आई वडिलांची परिक्रमा केली, पृथ्वी प्रदक्षिणाचं फळ घेऊन आलो, माझं लग्न करा. निशब्द झाले भगवान शिवशंकर आणि पार्वती माता. आनंद वाटला. बुद्धीनं काम करतोय कार्तिक, शरीरानं कार्य करतोय. दोन मुली होऊन एका प्रजापतीनं आणल्या. गणेश भगवंतांनी पाहिलं. भगवान शिवशंकरने विचारलं, कोणती पाश रे तुला? गणपती बाप्पा म्हणले, दोन्ही बी पाशात. अरे एक मिळाला रे, एकच कर. आता एक मिळणं मुश्किल नाही. म्हणलं दोन्ही मला आवडतात. मुलींना विचारलं तुम्हाला, तर दोघे म्हणले आम्हाला आवडतो. त्यांचे नाव सिद्धी आणि बुद्धी. शिवपुराणामध्ये कल्पभेद मानला आहे. रिद्धी सिद्धी आपण म्हणतो हा कल्पभेद. या शिवपुराणाच्या कालावधीमध्ये बुद्धी नाव, सिद्धी आणि बुद्धी यांच्याबरोबर गणेश भगवंताचं लग्न झालं. बराचसा कालावधी गेला, दोघींना एक एक पुत्र झाला. एकीच्या मुला मुलाचं नाव क्षम, एकीच्या मुलाचं नाव लाभ. आणि कार्तिक स्वामीची स्वारी आली प्रदक्षिणा करून आनंदात आली. मीच पहिल्यांदा आलो, आता माझंच लग्न होईल, मीच पहिल्यांदा आलो असेल, माझंच लग्न होईल. दारापर्यंत जायच्या अगोदर कळीचे नारद भेटले. नारायण नारायण. नारदजींनी सगळं सांगितलं, आईबापाचं प्रेम तुझ्यावर नाही, तुला तीर्थ प्रदक्षिणेला पाठवलं, लहान्याचं लग्न केलं, त्याला मुलंही झाली. राग आला, घरी गेले, आई वडिलांचं दर्शन केलं, आई वडिलांना आनंद वाटला. पार्वती माता बोलते, भगवान शंकर बोलतात, निशब्द झाले. मी घरी फक्त याच्याकरता आलो की माझी परिक्रमा पृथ्वीची पूर्ण झाली म्हणून सांगण्याकरता आलो. मला घरी राहायचंही नाही आणि मला लग्न करायचंही नाही. निघालो मी. करोच्च पर्वतावरती ते गेले. पार्वती मातेला आईच अंतकरण राहवाना. भगवान शिवशंकरला सांगितलं आपण पोराला भेटायला गेलं पाहिजे. दोघं पती पत्नी निघाले. ही वार्ता कळाली. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या माध्यमातून दोघांनी तिथं वास्तव्य केलं, पण कार्तिक स्वामी तिथून निघाले. देवाधिकांनी मध्यस्थी केली. बारा कोसाच्या अंतरावर जाऊन तिथं राहिले. आजही ते तिथंच राहतात. पौर्णिमेला पार्वती भेटायला जातात आणि अमावस्याला भगवान शिवशंकर भेटायला जातात. आजही तिथं अमावस्या आणि पौर्णिमेला उत्सव होतो. अशा स्वरूपाचं श्री शिव महापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. आनंदानं आपल्याही जीवनामध्ये विघ्न येऊ नयेत, आनंदानं जीवन जगावं याच्याकरता मला वाटतं कृत्तिक कृत्तिका नक्षत्र कार्तिक मासातील कार्तिक स्वामीचं जर दर्शन घेतलं तर सर्व पाप नष्ट होतात असं शिवपुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवान शिवशंकराची, पार्वती मातेची आराधना घडावी, गणेश भगवंताची आराधना घडावी, कार्तिक स्वामींची आराधना घडावी आणि आपलं जीवन आनंदी बनावं याच्याकरता आपल्याकडून पवित्र साधना घडत राहावं अशी भगवान शिवशंकराच्या, पार्वती मातेच्या, गणेश भगवंताच्या, कार्तिक स्वामीच्या चरणी प्रार्थना. या ठिकाणी आपल्या श्री क्षेत्र वाराणसी या ठिकाणी या तीर्थक्षेत्रामध्ये श्री सद्गुरू परमश्रद्धेय भारती बाबा यांच्या अकराव्या पुण्यस्मरणानिमित्त हा उत्सव चालू आहे. विश्वनाथ भगवंताचं वास्तव्य अशा पवित्र ठिकाणी ही परमपावन श्री महाशिव महापुराण कथा आज आपण सात दिवस झाले श्रवण केली आणि त्याचा आता समारोप. भूदेवाच्या हाताने याचं उत्तर पूजा होईल, आरती होईल आणि कथा थांबेल. ही कथा करण्याचा सुयोग आला अशा पवित्र ठिकाणी, सिद्ध ठिकाणी, ज्या ठिकाणी भगवान विश्वनाथाचं चैतन्य आहे, गंगा मातेचं वास्तव्य आहे आणि साधूचंही वास्तव्य आहे. सद्गुरू श्री भारती बाबाजी यांच्या वास्तव्यानं आणि हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय परमपूज्य संबितजी बाबा यांच्या मार्गदर्शनाने विशेष उपस्थितीमध्ये आपण सर्व भाविक भक्त हा उत्सव करतात. या उत्सवामध्ये आम्हालाही सेवा करण्याचा सुयोग आला. आम्ही आमचं परमभाग्य समजतो. कुठंतरी सेवा करण्यापेक्षा सिद्ध ठिकाणी सेवा केलेली परमपावन होते. अशी ही पवित्र कथा भगवान शिवशंकराच्या, सद्गुरू भारती बाबाच्या तुम्हा सर्व श्रोतवर्गाच्या चरणी समर्पित झालेली सेवा समर्पित करून आमच्याकडून जर बोलताना काही अपशब्द गेला असेल त्याबद्दल क्षमा. यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं चेत भवेत् तत्सर्व क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर. पुढचं नियोजन भूदेव करतील सर्व सेवाधारी मंडळी आणि या कथेचे यजमान परमार्थ प्रेमी मनोजजी पाटोळे यांनी या कथेचं यजमान स्वीकारलेलं आहे.